मकर संक्रांत निबंध मराठी मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे या दिवशी सूर्य हा प्रवेश करतो या सणाची विशेषता ही आहे की दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच हा सण साजरा केला जातो मकर संक्रांतीचा संबंध पृथ्वीच्या भूगोल आणि सूर्याच्या स्थितीशी आहे दरवर्षी सूर्य चौदा जानेवारीलाच मकर रेखेवर येतो यामुळे मकर संक्रांत देखील चौदा जानेवारीला साजरी केली जाते भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रात मकर संक्रांत वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते महाराष्ट्रात संक्रांतीला मकर संक्रांत म्हटले जाते आंध्र प्रदेश केरळ आणि कर्नाटकमध्ये याला संक्रांती असे म्हटले जाते तमिळनाडूमध्ये याला पोंगल पर्व म्हटले जाते पंजाब आणि हरियाणामध्ये नवीन पिकाचे स्वागत करत लोहडी सण साजरा केला जातो आसाम राज्यात बिहू नावाने मकर संक्रांतीच्या या सणाला साजरे केले जाते भारतातील प्रत्येक राज्यात मकर संक्रांतीचे नाव साजरे करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत वेगवेगळ्या प्रदेशानुसार मकर संक्रांतीत बनवले जाणारे व्यंजन वेगवेगळे असतात परंतु तिळ आणि गुळाचे या दिवशी विशेष महत्त्व आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधित उठणे लावून आंघोळ केली जाते यानंतर तिळगुळाचे लाडू बनवले जातात मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचा रिवाज देखील आहे विशेष करून गुजरात व राजस्थान या राज्यांमध्ये पतंग उडवली जाते मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याचे महत्त्व देखील आहे मकर संक्रांत थंडीच्या दिवसात येते या काळात तिळगुळ खाल्ल्याने शरीराला उष्णता मिळते म्हणून या दिवशी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण तिळगुळ वाढतात इत्यादी अनेक कारणांमुळे माझा आवडता सण मकर संक्रांत आहे मुलांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद